आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाच्या पदाधिकाऱ्याने बजावला मतदानाचा हक्क. एकुरका रोड येथे अभियान प्रमुख संजय कुमार, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर, सोमनाथपूर येथे मानसिंग पवार यांच्या पत्नी संजय राठोड, लक्ष्मण आडे अशा पदाधिकाऱ्याने त्या त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावला. पाच वर्षाला एक बार येणारा अधिकार सर्वांनी बजावा. संध्या सायंकाळपर्यंत सर्वांनी मतदान करावे असे आवाहन बहुजन विकास साहेबांचे प्रमुख संजय कुमार यांनी केले. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, पोलीस पाटील, माजी सरपंच, माजी उपसरपंच, माजी चेअरमन आदी उपस्थित होते.
एकुरका नगरीमध्ये आम्ही सर्व एकुरकेकर नगरीतल्या लोकांनी मतदान केलेलं आहे. आम्ही सुद्धा आज या ठिकाणी माझ्या स्वतःच्या गावामध्ये मी मतदान केलेलं आहे, कारण मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत कष्टातून दिलेला आहे. चार चार मुलं घालून त्यांनी आपला अधिकार दिलेला आहे आणि हा अधिकार पाच वर्षाला एक बार आपला मिळतो. म्हणून माझी विनंती आहे, दुपारचे आज बारा वाजले आहेत, साडे अकरा वाजले आहेत, संध्याकाळपर्यंत सर्वांना शंभर टक्के मतदान करावं असं आवाहन मी सर्वांना करतो. मतदान राजा असतो आणि त्या राजाने मतदानापासून वंचित न राहता सर्वांनी मतदान करावं असं कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. सर्वांच्या वतीने, माझ्या एकुरकर नगरीच्या वतीने, चेअरमन असतील, उपसरपंच असतील, सरपंच असतील, सर्वांच्या वतीने मी सर्व जिल्ह्यातील लोकांना एक आवाहन करतो की सर्वांनी मतदान करावं. जय हिंद.